आरती नावाची एक मुलगी होती. सासूबाईचा व तिच्यामध्ये वादविवाद होऊन ती किती टोकाच्या भूमिकेपर्यंत आली होती या स्टोरीमध्ये आपल्याला पाहायचं आहे. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आरती नावाच्या एका तरुणीचे लग्न झाले होते आणि लग्न करून ती आपल्या पती व सासूबाईसोबत राहत होती. थोड्याच दिवसात आरतीला जाणवू लागले की तिचे तिच्या सासूबाईसोबत पटत नाही. सासू जुन्या विचारांची होती तर आरती नवीन नवीन विचारांची होती. दोघीमध्ये रोज वादविवाद होऊ लागले. दिवस सरले, महिने गेले, वर्षही निघून गेले. सासू टोमणे काय मारणं थांबवत नव्हती आणि आरतीही प्रत्युत्तर देण्यापासून मागं काही हटत नव्हती. परिस्थिती अधिकच बिकट झाली. आरतीला आता तिच्या सासूबाईबद्दल पूर्णतः द्वेष जाणवू लागला. आरतीसाठी सर्वात कठीण वेळ तो असायचा जेव्हा तिला भारतीय परंपरेनुसार सासूबाईंना इतरांसमोर सन्मान देणे भाग पडायचे. आता आरतीला तिच्या सासूबाईपासून कसंही करून सुटका करायची होती. एके दिवशी काय झालं, सासूबाईंशी मोठा वादविवाद झाला आणि पतीनेही आईची बाजू घेतली. तेव्हा आरती संतापून माहेरी निघून गेली. आरतीचे वडील आयुर्वेदाचे डॉक्टर होते. तिने रडत रडत आपली व्यथा वडिलांना सांगितली आणि म्हणाली, बाबा, मला काही करून विष द्या, विष द्या, जे मी त्या म्हातारीला पाजीन, नाहीतर मी सासरी परत जाणार नाही. मुलीचे दुःख समजून घेत वडिलांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत सांगितले, बेटा, जर तू सासूबाईंना विष देऊन मारलंस तर तुला पोलीस पकडतील आणि मलाही, कारण विष ते मीच दिलं असेल, त्यामुळे असं करणं योग्य नाही. पण आरती हट्टाला पेटली होती. तुम्ही मला विष दिलंच पाहिजे, आता त्या म्हातारीला मी कदापिही पाहू शकणार नाही. थोडं विचार करून वडील म्हणाले, ठीक आहे बेटा, तुझ्या इच्छेप्रमाणे, पण तुला तुरुंगात जाताना पाहायची माझी इच्छा नाही, म्हणून जसं मी सांगितलं तसंच तुला करायला हवं. ती म्हणाली, ठीक आहे बाबा. आरतीने विचारले, काय करावं लागेल? वडिलांनी एक पुडी काढून दिली तिच्या हातात. बेटा, तुला रोज या पुडीमधून एक चिमूटभर विष सासूबाईंच्या जेवणात मिसळायचं आहे. थोड्या प्रमाणात असल्याने त्या लगेच मरणार नाहीत, पण हळूहळू आतून अशक्त होऊन 5-6 महिन्यात त्या मरतील.
सगळ्यांना वाटेल की त्या नैसर्गिकरित्या मेल्या. पण तुला फार सावध राहावं लागेल बेटा, जेणेकरून तुझ्या पतीला तुझ्यावर संशय येता कामा नये. त्यामुळे आतापासून सासूबाईशी वाद घालायचा नाही, त्यांची सेवा करायची. जर त्या तुला टोमणे मारतील तर शांत राहायचं, प्रतिउत्तर द्यायचं नाही. हे सर्व जमेल का तुला? आरतीने विचार केला. म्हणाली, 6 महिन्याचा तर प्रश्न आहे, नंतर तर कायमची सुटका मिळेल. जेणेकरून तिने वडिलांना सांगितले की ठीक आहे बाबा. आणि आरती पुडी घेऊन सासरी निघून गेली. सासरी जाताच आरतीने दुसऱ्याच दिवसापासून सासूबाईच्या जेवणात एक चिमूटभर विष मिसळण्यास सुरुवात केली. त्यासोबत तिने वर्तनही बदलले. आता ती सासूबाईंच्या टोमण्यांना हसत हसत ऐकत होती. रोज त्यांच्या पायाची मालिश करत होती. त्यांना आवडीने छान छान पदार्थ बनवून देत होती व त्यांच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करत होती. हळूहळू काही आठवड्यातच सासूबाईंच्या स्वभावातही बदल जाणवू लागला. सासूबाई आता आरतीच्या सेवेबद्दल खूप समाधान व्यक्त करू लागल्या. चौथ्या महिन्यापर्यंत आरती आणि सासूबाईंच्या नातेसंबंधामध्ये मोठा बदल जाणवायला लागला. सासूबाई ज्यापूर्वी आरतीला सतत टोचून बोलायच्या, आता तिची प्रशंसा करू लागल्या. त्या आता आरतीला आपली मुलगी मानू लागल्या होत्या आणि आरतीलाही सासूबाईकडे पाहून आईची छबी दिसू लागली. 6वा महिना येताच आरतीने ठरवले की तिला सासूबाईंचा जीव घ्यायचा नाही. ती पुन्हा एकदा वडिलांकडे गेली आणि म्हणाली, बाबा, मला त्या विषाचा परिणाम नष्ट करणारी औषधी द्या. आता मला माझ्या सासूबाईचा जीव घ्यायचा नाही, त्या खूप चांगल्या आहेत. वडील हसले आणि म्हणाले, अगं कसलं विष, मी तुला पचण्याचं चूर्ण दिलं होतं. आरती तिच्या बाबांकडं पाहतच राहिली. ही कथा आपल्याला शिकवते की बदल हा आपल्या दृष्टिकोनात असतो. आरतीने सुरुवातीला सासूबाईंना नकारात्मक दृष्टीने पाहिले, पण जेव्हा तिने आपले वर्तन बदलले आणि प्रेमाने वागायला सुरुवात केली तेव्हा सासूबाईचाही स्वभाव बदलला. तर यामधून मिळणारी शिकवण काय आहे? स्नेह व सहनशीलता हे कोणत्याही नात्यात सुधारणा करू शकतात. एखाद्याच्या वर्तनाला आपले सकारात्मक वागणे उत्तर म्हणून दिल्यास नकारात्मकता आपोआप कमी होते. मनुष्याचा दृष्टिकोनात बदल हा परिस्थिती बदलण्यास मदत करतो. क्रोध व द्वेषापेक्षा प्रेम आणि समजूतदारपणाने जगणे अधिक सुखदायक असते.